Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
DEGLOOR येथील नगर परिषद कार्यालयासमोर तालुका कार्यकारिणी समिती पत्रकार यांची जे गेल्या महिन्यामध्ये स्थापना झालेली आहे, त्यांचे तालुका अध्यक्ष असलम शेख तसेच जिल्हा अध्यक्ष महेंद्र गायकवाड सर यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या ऑफिसचं उद्घाटन होत आहे. त्या अनुषंगानं रिबीन कापण्यासाठी आमचे जिल्हा पोलीस दल नांदेड यांचे एस पी साहेब श्री अविनाश कुमार सर यांना बोलावून त्यांच्या हस्ते रिबीन कट केली, त्याबद्दल मी कार्यकारिणीचे खूप खूप धन्यवाद मानतो. त्याचबरोबर आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब आणि मंचावर उपस्थित असलेले शरीफ मामू, निवृत्तीदादा, माजी नगरसेवक अण्णा, त्याच्यानंतर सर्व कार्यकारिणी पदमर सावकार वगैरे आणि इथं जमलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, खरंच मी शॉर्टमध्ये काही जास्त बोलणार नाही, बरेच वक्ते बोलणार आहेत. भारत देशामध्ये वृत्तपत्र सृष्टीचा पाया हा जेम्स ऑगस्ट हिकी यांनी सतराशे ऐंशी रोजी रचलेला आहे कलकत्ता येथे. त्यांनी त्यांच्या बंगाल गॅजेटमध्ये हिकी गॅजेट या नावाने त्यांनी वृत्तपत्र सुरू केलेलं आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर खरंच वृत्तपत्राचा जे प्रचार प्रसार हा वेगानं झालेला नाही. महाराष्ट्रामध्ये देखील सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने अठराशे बत्तीस रोजी जे काही दर्पण पाक्षिक त्यांनी लिहिलेलं आहे, त्यांचं योग साधून हा पत्रकार दिवस साजरा केला जातो सहा जानेवारी. त्याच अनुषंगाने आज एकोणीस तारीख आहे जानेवारी महिन्याची, त्या अनुषंगाने त्यांना हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरंच वृत्तपत्र सृष्टी म्हणजे भरपूर त्याच्यामध्ये पत्रकार असो, उपसंपादक, संपादक, वार्ताहर, प्रतिनिधी किंवा इतर बातमीदार यांचा भरपूर समावेश होतो. पत्रकार म्हणजे फक्त एका पत्रकाराचा प्रेसचा नाही आहे. जर इतिहास पाहिला तर लोकमान्य टिळक यांनी देखील पत्रकारितेतून जगाला दाखवून दिलं होतं. त्यांनी एक लेख लिहिला होता, सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? एका लेखामुळं त्यांना पुन्हा जेलमध्ये जावं लागलेलं होतं. त्यांच्यानंतर त्यांनी दुसरा लेख लिहिलं, शासन करणे म्हणजे सूड उगवणे नाही. तर खरंच पत्रकारीमध्ये एवढा दम आहे हे त्यांनी त्यावेळेस केसरी आणि आगरकरांनी जे सुधाकर नावाचं वृत्तपत्र आहे त्यातून त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यानंतर जे खरंच जे ओरिजिनल जे काही पत्रकार आहेत भारत देशामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव पुढे येतो. त्यांनी जे काही बहिष्कृत भारत यामध्ये त्यांनी जे काही विचार मांडले ते फार वाखाणण्याजोगे होते. त्याच्यानंतर वृत्तपत्रसृष्टीचा जे काही पाया आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटना तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये कलम एकोणीस यामध्ये उल्लेख स्पष्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये मीडियाचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्या स्वातंत्र्यामध्ये तुमच्या जे काही अडीअडचणी आहेत आणि तुमच्या जे काही भावना आहेत आणि जनतेच्या काही अडीअडचणी आहेत, ते भावना हे तुम्ही जनतेपर्यंत, शासनापर्यंत पोहोचण्याचं काम केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, वृत्तपत्र पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. परंतु त्यांची जी काही कल्पना होती ह्या पस्तीस वर्षामध्ये जे काही पूर्ण प्रभावामध्ये मानव जात यायला पाहिजे होती, संपूर्ण शेड्युल्ड कास्ट, शेड्युल्ड ट्राईब हे संपूर्ण ओपन व्हायला पाहिजे, हे त्यांचे काही ध्येय धोरणं होते, ते कुठंतरी म्हणजे अधुरे पडत आहेत. याचा अर्थ म्हणजे पत्रकारांनी भरपूर आणखीन मेहनत घ्यायची गरज आहे. आजच्या घडीमधचा पत्रकार जो आहे खरंच फार वाईट वाटतंय, कुठंतरी कुणाला त्या दबावाला तरी बळी पडलेला आहे. आज भारतीय राज्यघटनेमध्ये स्पष्ट सांगलेलं आहे, एक अंगठे बहादर माणूस देशाचा पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री होऊ शकतो, तर बिगर डिग्रीचा एक पत्रकार तो देखील काय त्याची हिंमत आहे ह्या जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये दाखवून देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, वाचाल तर वाचाल, त्यांच्याकडे जी काही लेखणी आहे, पेन आहे, तुमच्याकडे वही आणि पेन आहे. ही पेन म्हणजे काही साधी गोष्ट नाही, ही पेन म्हणजे एक बंदूक आहे. बंदुकीने फक्त एक माणूस मरतो, परंतु तुमच्या लेखणीतून एक जर शब्द लिहिला की विचार लिहिला तर अक्षरशः हायड्रोजन बॉम्बपेक्षाही जास्त माणसं मरत असतात. हे म्हणजे एक वृत्तपत्र सृष्टीचं एक म्हणणं आहे. तर कृपया करून भविष्यामध्ये कोणी काही जरी सांगितलं तर वृत्तपत्र सृष्टीला वाव मिळाला पाहिजे. कोणाच्याही बापाला न जुमानता या समाजामध्ये वावरावे, ही माझी कळकळीची विनंती. आजच्या घडीला खरंच मला कुणाला राजकारणाला किंवा इतर कुणाला दोष द्यायचा नाही, परंतु जर एका वृत्तपत्रकारानं किंवा पत्रकाराने जर मनावर घेतलं तर या जगावर राज्य करू शकतो. या विद्येपेक्षा कोणीही मोठं नाही, एवढंच मला सांगायचं आहे. आज रोजी मला संयोजकांनी बोलण्याची, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मानतो आणि भविष्यामध्ये निर्भीडपणाने पत्रकारिता करावी यासाठी माझ्यातर्फे, माझ्या पोलीस स्टेशनतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.